nivedita Saraf यांची लाडकी बहीण योजनेवर रोखठोक प्रतिक्रिया ऐकून तुम्ही व्हाल हैराण. ज्येष्ठ अभिनेत्री nivedita saraf सध्या फर्स्ट क्लास दाभाडे ह्या चित्रपटामुळे खूप चर्चेत आहे. हेमंत ढोमे दिग्दर्शित फर्स्ट क्लास दाभाडे चित्रपटात nivedita saraf महत्त्वाच्या भूमिकेत झळकणार आहे. चोवीस जानेवारीला प्रदर्शित होणाऱ्या या चित्रपटात निवेदिता यांच्यासह अमेय वाघ, सिद्धार्थ चांदेकर, क्षिती जोग, राजसी भावे, राजन भिसे असे अनेक कलाकार पाहायला मिळणार आहेत. या चित्रपटानिमित्ताने अलीकडेच निवेदिता यांनी लाडकी बहीण योजनेवरती आपली रोखठोक प्रतिक्रिया दिली. जेव्हा निवेदिता यांना विचारण्यात आलं, Ladki Bahin Yojna खूप चर्चा झाली, बहिणींनी सरकारच्या पदरात माफी टाकलं आहे, तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतं, यात काय सुधारणा कराव्याच्या तुम्हाला वाटतात? यावर nivedita saraf म्हणाल्या, नाही, मला असं वाटत ही चांगली योजना आहे. गरजूपर्यंत आपलं सरकार पोचलंय त्यासाठी त्या सगळ्या भावांचे आभार ज्यांनी Ladki Bahin Yojna सुरू केली. पुढे nivedita saraf म्हणाल्या, मला असं वाटतं नुसते पैसे देण्यापेक्षा स्वतःच्या पायावर उभं कसं राहता येईल, सक्षम कसं होता येईल हे जास्त महत्त्वाचं आहे. माझ्या आईचं नेहमी म्हणणं असायचं, कुठलंही दान सत्पत्री असावं, मग ते तुमच्या प्रेमाचं असेल, ज्ञानाचं असेल. त्या बरोबरीने मला असं वाटतं की नुसते पैसे देऊन प्रश्न सुटतील असं वाटत नाही, कारण एकदा पैसे हातात आले की ते खर्च होऊन जातात. त्यामुळे आता महिलांना रोजगार उपलब्ध करून देणं हे खूप गरजेचं आहे. तुमचं काय म्हणणं आहे निवेदिता यांच्या ह्या प्रतिक्रियेवर? आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी अपडेटसाठी आमचं चॅनल Viral Marathi ला सबस्क्राईब नक्की करा.